सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra Navnirman सेनेच्या वतीने nashikroड रेजिमेंटल प्लाझा येथे पाकिस्तानी अभिनेत्याच्या लिजेंड ऑफ मौला जट चित्रपटाचे पोस्टर जाळून निषेध करण्यात आला. पाकिस्तानी भारतावर दोन हजार सोळा साली काश्मीरमध्ये उरी व दोन हजार एकोणावीस साली पुलवामा येथे अतिरेकी हल्ल्यानंतर भारताच्या सिनेवर्क्स असोसिएशन यांनी पाकिस्तानी कलावंतांना भारतात बंदी घातली होती. परंतु या बंदीला झुगारून फवाद खान नावाच्या पाकिस्तानी अभिनेत्याचा लिजेंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा लवकरच भारतात प्रदर्शित होत आहे. चित्रपट प्रदर्शित होऊ न देण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून व्हायरल केला आहे. आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता नाशिक रोड मनसे पदाधिकाऱ्यांनी नाशिक रोड येथील रेजिमेंटल मल्टिप्लेक्स सिनेमा थिएटर समोर पाकिस्तानी अभिनेत्याचा व चित्रपटाचे पोस्टर जाळून निषेध व्यक्त केला आहे. मनसे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, उपजिल्हा अध्यक्ष संतोष सहाणे, मनोज घोडके, कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, उपजिल्हा अध्यक्ष नितीन धानापुने, चित्रपट सेनेचे निखिल सरपोतदार, भानुमती आहिरे, आदित्य कुलकर्णी, रंजन पगारे, स्वप्नील सहाणे, मयूर रत्नपारखी, वैभव शिंदे आदी यावेळी उपस्थित होते.
पाकिस्तानी अभिनेता फवाद आलम याचा चित्रपट लेजंड ऑफ मौला जट हा लवकरच भारतामध्ये प्रदर्शित होणार आहे. पण आमचं मल्टिप्लेक्सला एवढं सांगणं आहे, तुम्ही हा प्र चित्रपट प्रदर्शित करूनच दाखवा. फक्त गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. यांना लाज वाटली पाहिजे की दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये हल्ला झाला होता, अतिरेकी हल्ला झाला होता. एकोणावीसमध्ये पुलवामा इथे अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर ऑल india सिने वर्कर्सनी हा या कलावंतांना भारतामध्ये काम करण्यास बंदी घातली होती आणि ती बंदी झुगारून आज तरी चित्रपट प्रदर्शित होत आहे. एकही काच शिल्लक राहणार नाही जर हा चित्रपट महाराष्ट्र नव म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये प्रदर्शित झाला तर. आणि यांना मराठी <clears throat> चित्रपटांना स्क्रीन टाइम देण्यास यांना जीवावर येतं आणि हे पाकिस्तानचे चित्रपट, पाकिस्तान अस कलावंत असलेले चित्रपट हे इथं प्रदर्शित करताय आणि आम्ही त्यांचा निषेध करतो आणि चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही हा धमकीवाजा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो पाकिस्तानी चित्रपट आहे त्याला आज विरोध केलेला आहे. पाकिस्तानांनी नेहमी भारताच्या विरोधात भूमिका घेतलेली, अतिरेकीच्या स्वरूपात बाकी याच्या स्वरूपामध्ये यांनी काय भारतामध्ये आतंक फैलवला आहे. संसदेवर हल्ला, पुलवामा असे अनेक प्रकार म्हणजे भारतावर केले. त्या निर्लज्ज लोकांना हे कळत नाही. जर भारतात येऊन त्यांचे चित्रपट लावता त्यांनी त्यांच्या देशात चित्रपट लावावे. माननीय राज साहेबांनी याला विरोध केला आहे. राज साहेबांचा विरोध हा संपूर्ण महाराष्ट्रात लागणार चित्रपटाला आहे. त्यामुळे आम्ही हा चित्रपट कोणत्याही थिएटरला प्रदर्शित होऊ देणार नाही आणि झाला अन्यथा तर त्याची सर्व जबाबदारी थिएटर मालकावर राहील आणि प्रशासनावर राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही आमचं बघा, एकदा माणसे हात जोडून असतं, हात जोडून विनंती करतो, नाही ऐकलं हात सोडून.
आमचे एकदा हात जोडून सांगतो, नंतर मग हात सोडून. थिएटर फोडू, ज्या थिएटरमध्ये लागेल ते थिएटर फोडू.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.